नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मुगाची आमटी. त्याच्यासाठी मी मूग घेतलेला आहे, धुवून कुकरमध्ये टाकलेला आहे, दोन कप पाणी घातलेलं आहे आणि आता त्याच्यात आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकणार आहोत. त्याच्यात हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकलेला आहे. आता आपण ते गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. त्याच्यात आपण मीठ एक चमचा आणि हळद एक चमचा घालणार आहे. आता हे सर्व मूग चार पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण कुकर लावणार आहे. त्याचं झाकण लावून शिट्ट्या होईपर्यंत ठेवणार आहे. मग पुढची फोडणीची तयारी आपण करूया. हे बघा, मी मूग शिजवून घेतलेलं आहे. छान आपलं मूग शिजलेलं आहे. टोमॅटो हिरवी मिरचीमधून चिरून टाकलेली आहे. आता फोडणीसाठी आपण एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे चार पाच पाकळ्या, कढीपत्त्याचे एक काडी घेतलेली आहे, जिरं आहे, हळद आहे आणि मोहरी आहे. मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. दोन पळी तेल घालायचं आहे. लसूण चेचून घ्यायचं आहे तेल गरम होईपर्यंत. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी घातलेली आहे, एक चमचा जिरं घातलेलं आहे, लसूण टाकायचा, मग कढीपत्ता आणि आता कांदा. हे बघा, कांदा आपला चांगला लाल होईपर्यंत आपण भाजणार आहोत. मूग शिजतानाच मी हळद टाकलेली होती. जर आपल्याला आवश्यकता असेल तर परत हळद टाकणार आहोत, नाहीतर नाही.
छान गुलाबी कलर आलेला आहे कांद्याला. आता आपण शिजवून घेतलेले मूग ह्याच्यात टाकणार आहे त्यात. हे बघा, एक ग्लास पाणी घातलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आणि आपली आमटी झाल्यावरती शेवटला गॅस बंद करायच्या टायमाला आपण कोथिंबीर वरतून पेरणार आहोत. हे बघा, आपली मुगाची आमटी झालेली आहे. त्याच्यात आता मी कोथिंबीर घातली आहे. हे बघा कशी झाली मस्त घट्ट, चवीला पण एकदम खमंग आहे. भाताबरोबर चपातीबरोबर पण खाऊ शकतो आपण, खूप छान लागते. तुम्ही पण नक्की एकदा ब करून बघा. आता गॅस मी बंद करत आहे. हे बघा कशी छान झालेली आहे आपली मुगाची आमटी. तुम्ही पण नक्की घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you, धन्यवाद.